सांगुल तालुक्यातील निष्ठावंत शिवसैनिकांना आज या गद्दार आमदारांच्या मतदारसंघामध्ये ठासून अशी शाखा शिवसेने उद्धव बाळासाहेब ठाकरे साहेबांचे उद्घाटन केले त्याबद्दल सर्व शिवसैनिकांचं मनापासून आभार व्यक्त करतो आणि अधिक वेळ न घेता कारण बोलायचं खूप काय मोठ्या ह्याच्यावर बोलो आपण जाळ आणि धुरळा तुम्हाला शब्द देतो काळजी करू नका या गद्दाराच सरकार फक्त दोन महिन्यावर आलंय लक्षात ठेवा या गद्दार सरकारचा पापाचा घडा भरलेला आहे आणि दोन महिन्यानं ती पालता होणार आहे त्याच्यामुळे तुम्ही चिंता करू नका येणार सरकार उद्धव बाळासाहेब ठाकरे महाविकास आघाडीच सरकार या महाराष्ट्रात असेल आणि त्यावेळेस माजलेल्या गुंड असतील अधिकारी वर्ग असेल काही षडयंत्र रचकलेली काय इतर पक्षाची काय माणसं असतील या सगळ्यांना पाणी पाजण्याचं का काम हे शिवसेना केल्याशिवाय स्वस्त बसणार नाही एवढाच मी शब्द देतो पण जाता जाता एवढं सांगतो या तालुक्यातील अधिकारी वर्गाला सांगतोय बाबा तुम्ही सर्वांचा त्यामुळं जातीपातीच राजकारणाच्या जा भानगडीत पडू नका तुम्हाला वाटत असेल या राज्यामध्ये गद्दारांचं सरकार आहे पण हे सरकार केल्यानंतर तुमचा याचा मुदला सगळे हिशोब घेतल्याशिवाय आम्ही स्वस्त बसणार नाही त्यामुळे आमच्या शिवसैनिकांच्या नादाला लागू नका त्याच्या जा वाट्याला जाऊ नका जर का फक्त तो त्यांची नाव ते दोन महिन्यानंतर त्यांचा याच्या मधला सगळं हिशोब घेऊ एवढं बोल माझे दोन शब्द संपत बियन जनमत सबस्क्राईब करा लाईक करा शेअर करा आपल्या हक्काच आपलं न्यूज